अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुम्हापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री गुरुदत्तांची व स्वामींची भक्ती करतोय, रोज रोज स्तोत्र म्हणतोय, नित्यनाम जप करतोय, खूप सेवा करतोय, जेवढं माझ्याच्याने जमेल तेवढं मी सगळं करतोय, पण म्हणतात तसं लाभ होत नाहीये. काय करावं काय सुचत नाहीये, मार्ग दिसत नाहीये. तर मित्रमैत्रिणींनो, भावा बहिणींनो, काळजी करू नका. आपण या व्हिडिओद्वारे या प्रश्नांचा उलगडा करू. आपण यावर चमत्कारिक उपाय पाहणार आहोत. मित्रमैत्रिणींनो, आपण जी भक्ती करत आहोत, मग ते स्तोत्र असतील, मंत्र असतील, नामजप असेल व अन्य सेवा असतील, त्या कधीच फुकट जात नाहीत. दिवसेंदिवस त्याचं पुण्य आपल्याला शतपटीने लाभत असतं. हा एवढंच की आपल्याला ते कळून येत नाही, कारण आपल्याला आपल्या आयुष्यात म्हणावा तसा परिणाम दिसत नाही. आपण केलेल्या वाईट कर्मामुळे असं होतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मग यावर उपाय काय असा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. कदाचित आपण केलेल्या भक्तीचे फळ हे आपल्यावरील साडेसातीमुळे भेटत नसेल, कुणी आपल्यावर भानामती केली असेल तरीही भेटत नसेल. हो, असं असू शकतं. मग या सगळ्यावर उपाय काय तो आता आपण पाहणार आहोत. सत्ययुगात भगवान श्री विष्णूंनी नरसिंह अवतार घेतला होता. हा विष्णूंचा महाभयंकर अवतार म्हणून ओळखला जातो. हा नृसिंह अवताराचे अक्राळविक्राळ रूप पाहून तिन्ही लोकात भय उत्पन्न झालं होतं. या महाप्रलयकारी नृसिंह अवताराने हिरण्यकश्यपूला आपल्या नखांनी सहज फाडून काढलं होतं. पण त्याचा राग काही शांत होत नव्हता. त्याच्या क्रोधाग्नीनं स्मर त्रिभुवन जळून जाणार होतं. म्हणून साऱ्या देवी देवतांच्या सांगण्यावरून नृसिंहरूपात श्री विष्णूंना शांत करण्यासाठी स्वतः महादेवांना शरभ अवतार घ्यायला लागला होता. तर अशा या महाभयंकर महाशक्तिशाली भगवान नृसिंहाचा एक महाशिव महाशक्तिशाली महाप्रभावी शाबर मंत्र श्री नवनाथांनी रचला आहे. हा शाबर मंत्र आपल्या प्रश्नांचे उत्तर आहे आणि हाच उपाय आहे. हा महाचमत्कारिक शाबर मंत्र म्हणतात काही दिवसात दिवसातच आपल्याला परिणाम दिसायला लागतील. सारी साडेसाती निघून जाईल. नृसिंह भगवानांची जो सेवा करतो त्याला शनिदेव कधीच त्रास देत नाही. साडेसातीत सुद्धा माणूस उच्च पदावर जातो. हा मंत्र रोज केवळ सात वेळा असा चोपन्न दिवस जपावा व सिद्ध करावा.
ॐ नमो भगवते नरसिंहाय नमस्ते जसे मेजसे आविराविर्भव वज्रनख वज्रदष्ट कमशियान रन्धय रन्धय तमो ग्रस ग्रस ॐ स्वाहा अभयम् भय मात्मनी भु ईष्टा क्षरीम् ॐ नमो नरसिंहाय नमः. मंडळी, हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करून या चॅनेलला सबस्क्राईब करा व या दत्त परिवाराचा सदस्य व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय. मंडळी, जाता जाता चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.